नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रिया आणि साक्षीला झालेल्या शिक्षेमुळे टी आर पीने उंचाकच गाठला आहे. खूप सारे सस्पेन्स असलेली मालिका म्हणून ठरलं तर मग या मालिकेकडे बघितलं जातं. एक रहस्य उघडलं तरी अजून बरीच रहस्य बाकी आहेत. सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य सगळ्यांसमोर येणारा हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रत्येकजण हा त्याच एपिसोडची वाट बघत आहे. एक थक्क करणारी बातमी येऊन टेकली होती, ती म्हणजे आपल्या पूर्णाजी या जग सोडून गेल्या. ही बातमी तर खूपच शॉकिंग होती. अगोदर असं वाटलं होतं की ही बातमी फेक असू शकते, पण बराच शोध लागल्यानंतर असं समजलं की ही बातमी शंभर टक्के खरी होती. तीन चार दिवसापासून पूर्ण आजी खूपच आजारी होत्या. त्यांना पुण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि सोळा ऑगस्टला साडेचार वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आपले प्राण सोडले आणि सतरा ऑगस्टला त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. पण आता प्रेक्षकांच्या मनामध्ये खूपच खळबळ उडली आहे. आता पूर्णाजीची जागा नेमकं कोण घेणार आहे? पूर्णाजीच्या जागेवरून नेमका कोणता कलाकार घेण्यात येणार आहे? त्याचा टी आर पीवर काही परिणाम तर होणार नाही ना? का अर्चना पाटकर म्हणजेच आई कुठे काय करतेमधील कांचना देशमुख आणि रोहिणी अंतगिरी या दोन नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. लवकरच समजेल की पूर्ण आजीच्या रूपामध्ये आपल्याला कोणता कलाकार पाहायला मिळणार आहे. ते पण कोणताही कलाकार आला तरी आपण पूर्ण आजीला खूपच मिस करणार आहोत, हे नक्की. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.